नमस्कार मंडळी, मी विघ्नेश रेडकर. आज इले आपल्या महासेनेक घेऊन फोडशाची भाजी काढू. तर ही फोडशीची भाजी कशी दिसता या व्हिडिओत तुमका कळातच. तर चला चले. आपल्यासोबत हा आमच्या सेनेचो सेनापती सुजल सावंत आणि त्याचबरोबर आमचो एक युवा सितारो, उभरतो सितारो श्रेयस सावंत. तर आज बघूया खंय दिसता आमका फोडशीची भाजी ती. तर बघू शकतात मंडळी तुम्ही किती घनदाट जंगल आहा आणि ह्या जंगलात आम्ही इलू फोडशीची भाजी शोधूक. प्रत्येक जण आपल्या परीन फोडशीची भाजी शोधता. तर बघूया कुठे भेटता काय फोडशीची भाजी. जवळ डोंगराची एक साईड फिरून आम्ही दुसऱ्या साईडीक उतर दिलू, तरी काय आमका फोडशीचं अजून दर्शन होक नाही. सुजलान आमका आता टंगयल्यान दिसता, नुसते तोंडाची आवाजी करीत घेऊन इलो, पण अजून काय आमका फोडशी दिसाक नाही. तर बघूया पुढे व्हिडिओ काय गावता काय नाही. तर मंडळी पहिली फोडशीची भाजी आपल्याक दिसलेली असा, बघू शकता तुम्ही. तर ही फोडशीची भाजी ज्याच्या पाठीर असे लाईनी असतात बघा, आणि फुडणं एकदम गुळगुळीत. तर मी आता काढतोय पहिली फोडशीची भाजी. पुढे आपल्या किती भेटता बघूया. तर ही बघा मंडळी, आता भेटायला सुरुवात झाली. जय जमीन ओली हा तर आपल्याला फोडशी भेटता. ही बघा, आता मात्र फोडशी आपल्याक भेटाक लागलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही किती सारी फोडशी हा. ह्या साईडीक पण आपल्याक दिसता ही बघ. तर मित्रांनो बघू शकता, ह्या एक सेम दिसणारा एक झाड हा, पण ही फोडशी नाही हा. तर आपल्याक जी एकदम गुळगुळीत चकचकीत दिसता ती आपल्याकडे फोडशी. तर तुम्ही काय काढून घेऊन जाऊ नको घराकडे. आणि ज्या फोडशीक असा फुल इलेला असता ती फोडशी जून म्हणान कोण काढणार नाही. सो ज्या फोडशीक फुल नसता तीच फोडशी तुम्ही काढा. तर आमचं सुजल बघा एकदम कामाक लागलो, हातात जमयल्यान हयच्या हय. तर एकदम जंगलाच्या वर येऊन पोचल्यानंतर आपल्याक दिसला माझगाव धरणाचा जा काम सुरू हा. बघू शकतात मंडळी काय सुंदर व्ह्यू हा तो बघा. आणि एक्सप्लोर करूक आम्ही इलेलो असू. बघा मंडळी व्ह्यू, माझगाव धरणाचं काम ह्या सुरू असा आणि आम्ही एक्सप्लोर करतो. मंडळी एका डोंगरावरून आम्ही आता दुसऱ्या डोंगरावर जाऊ गेलो. तर ह्यो रस्तो आमच्या गावातल्या एका वाडीत, चिपटेवाडीत म्हणून जाता, जंगलातून पूर्ण रस्तो हा. मंडळी एवढीच आपल्याक आज फोडशी भेटली हा. तर मंडळी फोडशी काढून झालेली आहा. आता आम्ही हळूहळू घराक जाऊक निघतो. तर तुमच्याकडे या भाजी काय म्हटलं जातं नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो करा.
कला रत्नांची खाण ही कोकण.